अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. नद्यांचं पाणी पातळी वाढल्यानं वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय. खोपोली ते वाकण महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. अंबा नदीवरील पाली येथील पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी साचलंय. पुलावरून होणारी वाहतूक बॅरिकेटिंग करून बंद करण्यात आली आहे. पुलावरून होणारी वाहतूक बंद करण्यात आल्यानं त्यामुळे आता नागरिकांना कुठल्याही प्रकारे सतर्क राहण्याच्या सूचना या प्रशासनामार्फत देण्यात आल्या.
आज पहाटेपासूनच रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे रायगड जिल्ह्यातल्या ज्या प्रमुख नद्या आहेत त्या धोकादायक पातळी ओलांडून वाहत आहेत. सध्याची ही दृश्य आपण पाहता, ही दृश्य आहेत वाकण खोपोली रस्त्यावरची आणि पूर्णपणे रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने अंबा नदीचं पाणी जे आहे ते रस्त्यावर आलेलं आहे. जवळपास 2 ते 2.5 फूट पाणी रस्त्यावर आल्याने हा वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आपण जर दृश्य पाहिलं तर वाहनांच्या ज्या रांगा आहेत त्या मोठ्या संख्येने या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि जोरदार पाऊस जो आहे तो रायगड जिल्ह्यात सुरू आहे. अशीच परिस्थिती काहीशी काही पुढच्या 3-4 तासापर्यंत राहिली तर रायगड जिल्ह्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे रोहा असेल, नागोठणे असेल या परिसरात देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.